शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही मोहीम राबविण्यात येणार असून आता एसटीचे पास थेट त्यांच्या शाळा महाविद्यालये वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा महाराष्ट्र राज्य रस्ते परिवहन महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की, नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा 16 जूनपासून सुरू होत आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एसटीच्या माध्यमातून 66.66% इतकी सवलत दिली आहे. म्हणजेच केवळ 33.33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एसटीचे पासचे वितरण केले जाते. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एसटीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत पास घ्यावे लागते किंवा गटागटाने आगारात जाऊन आगार व्यवस्थापनाकडून पास घेतले जात असत. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत कळत लागणार नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरविलेल्या यादीनुसार एसटीच्या कर्मचाऱ्यांकडून संबंधित त्यांच्या पास थेट शाळेत देणार आहेत. त्यामुळे त्यांचा शैक्षणिक वेळ वाया जाणार नाही. एसटी महामंडळाच्या माध्यमातून एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम 16 जूनपासून राबविण्यात येत आहे. यापूर्वी सर्व शाळा महाविद्यालयातील मुख्याध्यापक व प्राचार्य यांना एसटीच्या आगार व्यवस्थापनाकडे पत्र देऊन पासची आवश्यकता असणाऱ्या शाळेतील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्यास सांगितले आहे. अशा प्रकारे अभिनव योजनेचा लाभ राज्यभर शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार असल्याचे परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितले आहे.